हाय हॅलो, मी नूतन तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी आज बनवणार आहे मस्त अशी बालुशाही. तर त्यासाठी मी इथं दोन वाटी मैदा घेतला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मीठ, एक चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे. आणि इथे मी तीन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला असा मस्त असा डो तयार करून घ्यायचा आहे. आपण जसं कणिक मळतो तसं अजिबात मऊ मळला नाही तरी चालेल, असं फक्त आपल्याला एक जोडून घ्यायचा आहे तो, जेणेकरून आपले बालुशाही ते छान होतील आणि फुगतील. त्यानंतर मी इथं ते पाच मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवलं तर आणि मग दुसऱ्या साईडला इथे आपण करून घेणार आहोत साखरेचा पाक. तर त्यासाठी मी घेतले आहे एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी, हे दोन्ही एक जीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि साखर वितळायला लागली की त्याच्यामध्ये आपल्याला वेलायची टाकायची आहे. जर तुमच्याकडे विलायची असेल तर तुम्ही ते टाका, माझ्याकडे विलायची पावडर होती तर ती मी टाकली होती. त्यानंतर इथे मी दोन तीन काड्या केसरच्या टाकल्या आहेत. आणि त्यानंतर आपला जो खायचा कलर असतो, ऑरेंज कलरचा कलर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि ते असं मस्त जोपर्यंत त्याच्या तारा तुटत नाही तोपर्यंत त्या पाकाला आपल्याला उकळू द्यायचे. त्यानंतर आपला इथे डो एकदम तयार झालेला होता. त्यानंतर आपल्याला असे राऊंडमध्ये बालुशाही आहे ती तयार करून घ्यायची आणि मध्ये असा त्याला होल पाडायचा आहे. तुमच्याकडे जर होल पाडण्यासाठी पेन किंवा काही असेल तर तुम्ही पाडू शकता किंवा मग हाताने सुद्धा पाडले तरी चालतील. त्यानंतर इकडे आपले पूर्ण असं बालुशाही रेडी झालेले आहेत. आणि मी बालुशाही तयार करता करता एक साईडला तेलही तापायला ठेवलं होतं आणि इथं आपलं तेल तापलेलं आहे. आणि मग मी इथे मस्त अशा बालुशाह्या त्याच्यामध्ये सोडून घेतल्या आणि मस्त अशा लालसर होसपर्यंत आपल्याला आलटून पालटून त्यामध्ये चांगल्या अशा तळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आणि आपल्याला मेन म्हणजे गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि त्याच्यावरच आपल्याला या ज्या बालुशाही आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. आणि इथे बघू शकता तुम्ही आपल्या बालुशाहीला मस्त असा कलर आलेला आहे आणि खूप छान अशा त्या तळल्या गेलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता त्या किती छान तुटत होत्या, म्हणजे जे म्हणजे त्या आतमधून सुद्धा खूप छान तळल्या गेलेल्या आहेत. तर अशाच प्रकारे तुम्हालाही त्या मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी अशा सगळ्या बालुशाह्या ज्या आहेत त्या तळून घेतल्या तेलामध्ये एक एक टाकून. आणि त्यानंतर आपला आपल्या बालुशाही तयार आहेत आणि इथे आपला पाकही तयार आहे. तर आपण आपल्या ज्या बालुशाही आहेत त्याच्यामध्ये डीप टाकून घेऊया.
जेणेकरून आपण जो साखरेचा पाक बनवला आहे तो त्याच्यामध्ये छान असा मुरला जाईल. आणि जर तुम्ही खूप जास्त पाक केला नसेल, थोडाच असेल तर त्याला अल्टीपाल्टी करून तुम्ही तो तुम्ही ती बालुशाही जी आहे ती मुरवू शकता. आणि हे जेवढं पण टाकाल ते तुम्ही पाच मिनटं तरी ठेवा, जेणेकरून त्याच्यामध्ये जे बालुशाही आहे ते छानपणे अशी भिजली जाईल आणि आतमध्येपर्यंत त्याच्यामध्ये पाक जाईल आणि त्या खायलासुद्धा तेव्हा छान लागतील. तर इथं तुम्ही बघू शकता आपल्या बालुशाही एकदम रेडी झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये पाकसुद्धा खूप छानपैकी मुरला गेला आहे. अजून तुम्ही थोडे दिवस ठेवसाल तेव्हा तो अजून जास्त मुरला जाईल आणि अजून जास्त ते खाण्यासाठी टेस्टी लागेल. आणि इथं सुंदर अशा बालुशाही आपल्याला तयार झाल्या आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.